नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभाग भरती संदर्भात ज्या विद्यार्थ्यांची कौशल्य चाचणी आता या सप्टेंबरमध्ये अठ्ठावीस तारखेला होती त्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलेला आहे. का बदल करण्यात आलेला आहे, नंतर एक्झाम कधी होणार आहे याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. हे दोन प्रश्न तुमच्या समोर मी ठेवले. कौशल्य चाचणी वेळापत्रक का बदलले आणि कधी होणार परीक्षा, त्याबाबत त्यांनी ऑथराईज प्रसिद्धीपत्रक दिलेलं आहे. बघा, महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग गट क सरळसेवा भरती अराजपत्रित व गट ब या संदर्भातलं पंचवीस तारखेचं हे नोटिफिकेशन आहे. त्यात त्यांनी सांगितलेलं आहे जी निम्न श्रेणी लघु टंकलेखक कौशल्य चाचणी परीक्षा अठ्ठावीस सप्टेंबरला आयोजित करण्यात आलेली होती, सगळं नियोजन झालं होतं, पण त्यामध्ये काय झालंय, का बरं ही चेंज केली, तर त्यामध्ये महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण विभागाची म्हणजेच ज्युनियर स्टेनोची लेखी परीक्षा सुद्धा याच तारखेला आहे, ती पूर्वनियोजित होती आणि हेच विद्यार्थी त्या ठिकाणी सुद्धा अप्लाय केलं होतं. त्यामुळे या विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये काय केलंय, संस्थेला संबंधित डिपार्टमेंटला मेल केलेला असून परीक्षेचा दिनांक बदलण्याबाबत काय केलं, उमेदवारांनी मेल केल्यामुळे ही विनंती मान्य करून याची डेट बदलण्यात आली आहे. त्या संदर्भात काय सांगितलंय, सर्व उमेदवारांना परीक्षा देण्याची संधी मिळावी, संधी अभावी उमेदवारांचे नुकसान होऊ नये याकरिता जलसंपदा विभागाने अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणारी निम्न श्रेणी लघु टंकलेखक कौशल्य चाचणी परीक्षा पुढे ढकलण्यात येत आहे. तरी सदर परीक्षेचा पुढील दिनांक उमेदवारांना ईमेलद्वारे कळवण्यात येईल. सो तुमची एक्झाम पोस्टपोन झालेली आहे, तुमची एक्झाम आता होणार नाहीये. पुढील डेट कोणती असेल हे तुम्हाला ईमेलद्वारे कळवणार आहे. सो विद्यार्थ्यांनी लक्षात घ्या, जसं की मागे एम पी एस सीने आंदोलन केली होती बघा, एम पी एस सीची एक्झाम जी होती त्याच दिवशी बँकिंगची पण एक्झाम होती, त्या दिवशी एक्झाम असल्या कारणाने तरीसुद्धा एम पी एस सी ऐकत नव्हती, आंदोलन करावं लागलं, नंतर एम पी एस सीने पोस्टपोन केली. इथे मात्र स्वतःहून म्हणजे मुलांनी मेल केल्यानंतर त्यांनी लगेच त्याच्यावर ॲक्शन घेतली आणि जलसंपदा विभागाने सांगितलं की ही एक्झाम अठ्ठावीस तारखेला होती, ती अठ्ठावीसला न होता पुढच्या डेटला होईल. ती कधी होईल तुम्हाला प्रॉपर मेल येईल, त्यानुसार तुम्ही तयारीत राहा, एक्झामची डेट तुम्हाला कळवतील. ओके, अजून काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकशे सतरा या नंबरला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.